आपलं जे आरक्षण आहे, राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, जे काही आरक्षण आपल्याला आहे सध्या, ते आरक्षण अजून पुढे वाढवण्यासाठी लोकसभेमध्ये अटलजींनी आपल्याला मान्यता दिली आणि त्यामुळे आज आपलं आरक्षण त्या ठिकाणी चालू आहे. राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं की येत्या काही काळामध्ये आम्हाला हे आदिवासींचं आरक्षण, दलितांचं आरक्षण, विमुक्त भटक्यांचं आरक्षण, ओबीसींचं आरक्षण हे आम्ही संपवू. आदिवासी बांधवाला मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजे, आदिवासी बांधव मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही भूमिका भाजपानं स्वीकारली. तीस वर्षामध्ये एकाही समाजाला आम्ही आरक्षण दिलं नाही आदिवासीमध्ये घुसण्यासाठी आणि पुढे पण घुसू देणार नाही, हे तुम्हाला सांगतो. हे बघा, पेसा कोणी लागू केला असेल तर भाजपचं सरकार आल्यानंतर पेसा लागू झाला. वेगवेगळे पुढारी या ठिकाणी सांगतात की आदिवासींचा पैसा लाडल्या बहिणीसाठी वापरला. अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगतो, त्या डिपार्टमेंटचा मंत्री म्हणून एकही नया पैसा आपल्या आदिवासी खात्याचा लाडल्या बहिणीसाठी अजून वापरलेला नाही. आणि म्हणून याच्या पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या आदिवासींना मुख्य प्रवाहामध्ये यायचं असेल, आपला विकास करायचा असेल तर भाजप शिवाय पर्याय नाही.